विराट कोहलीने या स्टंप पासून ते त्या स्टंप पर्यंत वखराच्या, सचिन तेंडुलकरने विराट कोहलीने या स्टंप पासून ते त्या स्टंप पर्यंत 100 धावा केल्या तर आपण लगेच टाळ्या वाजवतो, आनंद व्यक्त करतो. पण उन्हाळ्यात 47 डिग्री तापमानात अंगातून घामाच्या धारा चालू असताना या बांधापासून ते त्या बांधापर्यंत वखराच्या हजारो धावा आपल्या बापाच्या झालेल्या असते, हे आपल्या कधीच लक्षात येत नाही. महाराज, आज सिनेमातले हिरोचे सिक्स पॅक पाहून आपण त्याला आपला आयडियल मानतो, पण शेतात ढोरासारखा राब राब राबणारा बाप, कष्ट करणारा, ज्यांनी संपूर्ण आयुष्य शेतात कष्टात काढलं, त्याला मात्र आपली पोरं आयडियल मानत नाही. फार मोठी शोकांतिका आहे. महाराज, काय असतो तो बाप? बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावरी, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. महाराज, बाप जीवनात कधी खचत नसतो, कधी हार मानत नसतो, कधीही रडत नसतो. पण महाराज, बाप जर जीवनात कधी खचत असेल, जर कधी रडत असेल, जर कधी हार मानत असेल ना, तर तो फक्त आणि फक्त त्याची लेक सासरी जाताना. बाप साठवतो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी. महाराज, बाप ढसा ढसा रडतो, महाराज ढसा ढसा रडतो. त्याच्या काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या हातात देताना बाप ढसा ढसा रडतो. त्या मुलीचाही बापावर खूप प्रेम असतं आणि ती मुलगी विदा होत असताना बापाच्या गळ्यात घाला घालून रडते. इतकं प्रेम असतं मुलीचं आणि बापाचं एकमेकांवर. महाराज, अहो तुम्हाला सांगतो, आईवर आजपर्यंत अनेक कविता लिहिल्या गेल्या आहेत, बापावर लिहिल्या गेल्या असतील, पण कदाचित त्या कोणी वाचल्या नसतील. अशा त्या बापाबद्दल आपल्याला काहीच कळत नाही. तुम्हाला सांगतो, जितकी आई चांगली असते ना, त्या आईपेक्षा काकण भर जो मेहनत करतो, कष्ट करतो ना, तो बाप असतो. महाराज, आई मला 1 रुपया दे, आई मला 1 रुपया दे म्हणल्यावर पाकिटातून 1 रुपया काढून देणार आई तुमच्या लक्षात आहे. पण महाराज, ज्या बापाने 2 लाख रुपये व्याजाने काढून तुमच्या शाळेची फी ज्या बापाने भरली, त्या बापाचं हृदय कुठं असतं याचा विचार करा.
पाकिटातून 1 रुपया काढून देणारी आई जर भल्या माणसं तुझ्या लक्षात आहे तर तुझी पात्रता नसताना सुद्धा, तुझी लायकी नसताना सुद्धा 2-2 लाख रुपये व्याजाने काढून तुझ्या शाळेची फी ज्या बापाने भरली त्या बापाचं हृदय कुठं असतं याचा विचार करा. म्हणजे बाप या शब्दाची व्याख्या तुमच्या लक्षात येईल. काय असतो तो बाप? आई मला भूक लागली, आई मला भूक लागली म्हटलं की 2 टायमाला जेवणाचं ताट वाढणारी आई तुमच्या लक्षात आहे. पण ज्या बापाने रात्रीचा दिवस करून, हाडाचं काड करून, रक्ताचं पाणी करून, कष्ट करून जी 10 एकर जमीन घेऊन आमच्या आयुष्यभराच्या जेवणाची सोय केली, तो बाप किती जणांच्या लक्षात राहिला? महाराज तुम्हाला सांगतो, आई तुम्हाला आई मला आहे, आई तुम्हाला आई मला. महाराज आई जर गेली ना तर तिच्या कपाटात किमान 50 साड्या तरी नव्या सापडतील. पण महिन्याला 50-50 हजार रुपये आपला बाप कमवत होता, पण त्याने 5वा ड्रेस सोडून वर्षात कधी 6वा ड्रेसही शिवला नाही. तो बाप आहे ज्याने दिवाळीला सगळ्यांना कपडे घेतले, पण स्वतःची बनियान फाटलेली असून मात्र 50 रुपयाची बनियान ज्याने कधी स्वतःला घेतली नाही तो बाप आहे. महाराज अहो माझ्या मुलाला नोकरी लागली म्हणून अख्ख्या गावाला पेढे वाटणारी आई तुमच्या लक्षात आहे काय? माझ्या मुलाला नोकरी लागली म्हणून अख्ख्या गावाला पेढे वाटणारी आई तुमच्या लक्षात आहे. पण ज्या बापाला असं वाटत की माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे, काय माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे याच्याकरता 25-25 लाखाची बॅग हातात घेऊन संस्था चालकाच्या पाया पडणारा फक्त बापच होता. मग बापाने कधी हा विचार नाही केला, याला जर तिकडे नोकरी लागली आणि आज जिल्ह्याबाहेर राहून राहायला लागलं तर माझं म्हातारपण कसं जाणार? आणि एवढं असून सुद्धा आज 20-25 वर्षाचा मुलगा सहज बोलून जातो की माझ्या बापाला जीवनात काहीच कमवता नाही आलं. मुलगी ही तसंच बोलते, पण तरी सुद्धा बाप त्याकडे दुर्लक्ष करतो. का का दुर्लक्ष करतो? कारण उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटावरी हसू जरी कणावा कला, गडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर. महाराज हो, ज्या दिवशी आपल्या जीवनातला बाप जातो ना त्यावेळेस आपल्याला बापाचं महत्व कळतं, किंमत कळते. महाराज ज्यावेळेस बाप जातो ना त्यावेळेस आपल्या आईच्या बांगड्यांचा कप्पा रिकामा होतो. आरशावर टिकल्या सापडत नाहीत, फुलं उरतात ती फक्त निर्माल्यापुरती. काय फुलं उरतात ती फक्त निर्माल्यापुरती. आईच्या साडीचे रंग निमुळते होतात. महाराज वडील जातात तेव्हा वडील जात नाही तर आपल्या आईचं पत्नी पण घेऊन जात असतात.
महाराज, मी नेहमी सांगत असतो की दोन गोष्टी करत असताना नेहमी भीत जा. एक, संसार करत असताना बापाला, आणि दोन, परमार्थ करत असताना पापाला. ज्या दिवशी आपल्या जीवनातला बाप जातो ना त्यावेळेस समजून जायचं की आपल्या जीवनातला आधार वड कायमचा गेला. आणि ज्या दिवशी आपल्या जीवनातली आई जाते त्यावेळी समजून जायचं की आपल्या जीवनातली कायम प्रेमाची सावली, मायेची सावली कायमची आटली. हो, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत माझे छत्रपती शिवाजी महाराज 1674ला या महाराष्ट्राचे राजे झाले. सर्व किल्ले राजांच्या ताब्यात होते. 32 मन सोन्याच्या सिंहासनावर राजे विराजमान असताना, सोन्याचं मुकुट डोक्यावर विराजमान असताना राजे रडायला लागले. आऊसाहेबांनी राजांना बघितलं आणि आऊसाहेब राजांजवळ गेले आणि म्हणाल्या, राजे अहो काय झालं तुम्हाला, तुम्ही का रडताय? अहो तुम्ही या स्वराज्याचे राजे आहात, या महाराष्ट्राचे राजे आहात, सर्व किल्ले तुमच्या ताब्यात आहे. 32 मन सोन्याच्या सिंहासनावर तुम्ही विराजमान असताना, सोन्याचं मुकुट डोक्यावर असताना तुम्ही रडताय का? तुम्हाला सिंहासन आवडलं नाही का? आवडलं आऊसाहेब. मुकुट आवडलं नाही का? आवडलं आऊसाहेब. मग रडतोय का माझ्या राजा, रडतोय का? मग महाराज राजाने दिलेलं उत्तर विचार करण्यासारखं आहे, लक्ष देऊन ऐका. राजाने सांगितलं, आऊसाहेब मला मान्य आहे, मला माहिती आहे की मी या स्वराज्याचा राजा आहे, सगळे किल्ले माझ्या ताब्यात आहे, 32 मन सोन्याच्या सिंहासनावर मी विराजमान आहे, सोन्याचं मुकुट माझ्या डोक्यावर आहे, पण या मी राजा झालो बघायला, हा सगळा आनंद बघायला तुमच्या कपाळावरचं कुंकू जिवंत नाही हो, आज तुमच्या कपाळावरचं कुंकू हवं होतं. महाराज अहो जो या महाराष्ट्राचा मालक झाला, या महाराष्ट्राचा राजा झाला, त्यालाही असं वाटत होतं की मालकत्व बघायला माझा बाप असायला हवा. मग तुम्हाला आणि मला का वाटू नाही? आपण तर छोटी माणसं आहे. अशा त्या बापाबद्दल आपल्याला काहीच कळत नाही, आपण त्या बापाकडे दुर्लक्ष करतो. म्हणून तर म्हणतात ना, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा ती तरी जाणी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता, भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता, वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हसतो वरवरुनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे घराचा पाय, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, बाप माझा गावभर फिरतो, फाटलेली बनियन घालून, तुटकी चप्पल केसाला नाही फणी, बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी तो दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो. लेक त्याची लाडाची चांदणी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप गेल्यावर कळेल कुंकवाचे बोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, वेदनांचा धनी, वेदनांचा धनी.